नमस्कार. श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यात येणाऱ्या सणांपैकी श्रीकृष्ण जन्माष्टमी एक आहे. श्रीकृष्णाची जयंती, जन्मदिवस आज कृष्ण जन्माष्टमी म्हणून ओळखला जातो. या दिवशी आपण घरांमध्ये, मंदिरांमध्ये कृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग आपण जाणून घेऊया कृष्णाची पूजा या दिवशी कशी करावी. अतिशय सोप्या पद्धतीने सर्वप्रथम बाळकृष्णाची मूर्ती ताम्हात घेऊन मूर्तीला जलाभिषेक, त्याचप्रमाणे पंचामृताने अभिषेक करावा. पंचामृत म्हणजे दूध, साखर, दही, मध आणि तूप. अभिषेक करताना कृष्णाच्या मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम कुम कृष्णाय नमः, ओम नमो भगवते श्री गोविंदाय या मंत्राचा उच्चार अभिषेक करताना करावा. जलाभिषेक पूर्ण झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पाळण्यात ठेवून सुंदर वस्त्र, अलंकार सर्व घालून सजवून ठेवावी. त्यानंतर बाळकृष्णाला गंध, अत्तर, पुष्प, धूप, दीप, तुळस अर्पण करावी. त्यानंतर नैवेद्य अर्पण करावा. तुमच्याकडे जी पद्धत असेल तसा नैवेद्य तुम्ही श्रीकृष्णाला दाखवू शकतात. काही ठिकाणी पंचखाद्याचा नैवेद्य करतात. त्याचप्रमाणे कृष्ण जन्मानंतर सुंठवडा देखील वाटला जातो. पंचखाद्यामध्ये खारीक, खोबरे, बदाम, खसखस, साखर याप्रमाणे घेतात. त्यानंतर कृष्ण जन्माची कथा वाचावी किंवा ऐकावी. त्यानंतर पाळणा म्हणावा. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा सूर्योदयापासून मध्यरात्रीपर्यंत करतात. अनेक लोक सूर्योदयानंतर दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडतात. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा कार्यक्रम केला जातो. अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीने आपण पूजा कशी करावी. रात्री 12च्या सुमारास ही पूजा करावी, कारण कृष्ण जन्म हा मध्यरात्री झाला होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.